मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मंजू सत्याच्या रूमची झडती घेत असते आणि ती सापडत असते काय आहे काय नाही ते सगळं उचकते, पण तिला काही सापडत नाही आहे. तर सत्या म्हणतो की अहो वाघमारे, काही सापडणार नाही तुम्हाला, कशाला उचकताय? तरी पण मंजू त्याचं ऐकत नाही आणि ती उचकतच राहते, काही सापडतं का, काही सापडतं का, पण तिला तिथे काही सापडत नाही. आणि आता ती लगेच तिथे एक पेटी असते, ते सत्याच्या हातात पेटी असते, ती म्हणते त्या पेटीमध्ये काय आहे सत्या? तर आता सत्या म्हणतो की वाघमारे, काही झालं तरी मी तुम्हाला ती पेटी नाही देऊ शकत. ती पेटी कशाला पाहिजे तुम्हाला, ती नाही देऊ शकत मी तुम्हाला, जे लागेल त्या याच्यामध्येच तू कागद लपून ठेवला आहे मला माहिती ना, त्यामुळेच तू ती पेटी देत नाही आहे.
नक्कीच सत्या ते देईल.
तर मग सत्या म्हणतो की वाघमारे तसं काही नाही आहे, पण तुम्ही एक समजा, एक सिक्रेट आहे त्याच्यामध्ये, म्हणून मी तुम्हाला देत नाही आहे, तुम्ही समजून घ्या. अहो काही नाही आहे त्याच्यामध्ये वाघमारे, तुम्ही समजून का घेत नाही आहे? तर आता लगेच मंजू म्हणते की नाही, मला ती पेटी बघायची आहे, ते पेटीमध्ये काय आहे ते. तर आता लगेच सत्या म्हणतो की बघा मग वाघमारे. तर आता मंजू तो म्हणतो की नाही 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 बघू शकत तुम्ही पेटी. पण आता सत्याकडून ती ओढून घेते आणि पेटी उघडते, तर बघते तर काय, सत्याच्या तिच्या सगळ्या आठवणी असतात त्याच्यात, तिचा रुमाल, तिच्या बांगड्या, तिच्या गळ्यातलं, तिचं सगळं कानातलं, सगळे काय वस्तू, रुमाल, हे सगळे वस्तू तिच्याच असतात. आणि तिने दिलेली एक सत्याला चिठ्ठी, एक हार्ट, त्यामध्ये सगळं काही तिचंच असतं. आणि तिला लगेच रडू येतं आणि ती सत्याकडे देते. सत्या म्हणतो की बघितलं का वाघमारे, काय आहे याच्यात? काहीच नाही आहे. अहो सगळ्या जुन्या आठवणी आहेत आपल्यावाल्या. अहो तुम्हाला माहिती का ह्या बांगड्या मी का ठेवल्या? हो तुम्ही माझ्या जवळ नव्हता ना, मग तुमचा हात माझ्या हातात नव्हता, त्यामुळे मी बांगडी हातात घ्यायचो आणि तुमचा हात माझ्या हातात आहे ना असं समजायचो, यासाठी मी ह्या बांगड्या जवळ ठेवल्या. आणि हे बघा, हे तुमचे कानातले, हे कानातले का बरं ठेवले माहिती आहे का? मी जे बोलेल ना ते तुमच्या कानात लवकर ऐकू येईल आणि मी काय बोललो ना ते तुमच्या कानाला कळेल, ह्यामुळं मी हे कानातले जीव लावून ठेवले. हा वाघमारे रुमाल, ह्या रुमालासोबत आपण किती दिवस होतो. मी रडलो की माझे डोळे तुम्ही ह्या रुमालाने पुसायच्या. अहो काही झालं तर तुम्ही मला हे रुमालाने माझा चेहरा वगैरे पुसायच्या, सो तुमचा चेहरा पुसायचा, त्यामुळं मी हा रुमाल पण जपून ठेवला आहे. तर आता लगेच मंजूला पण आता रडू यायला लागतं आणि सत्या पण खूप रडत असतो. तर आता लगेच मंजू सत्या म्हणतो की हे बघा, हे मंगळसूत्र जे मी तुम्हाला लग्नात घातलं होतं सगळ्यांच्या साक्षीने, आणि हे आहे खरी आपल्या नात्याची ओळख, हे होतं मंगळसूत्र मी तुम्हाला घातलेलं, असं सत्या म्हणतो. आणि आता तो म्हणतो की हे बघा ही चिठ्ठी आहे. तर मंजू म्हणते की याच्यातच काहीतरी असणार आहे लपवलेल्या सत्याने. तर ती उघडून बघते, त्याच्यामध्ये एक चिठ्ठी असते. त्या चिठ्ठीवरती लिहिलेलं असतं की मी मंजिरी वाघमारे तुला सोडत आहे सत्या, मला तुझ्याशी राहायचं नाही, तू एक गुंड आहेस. ही चिठ्ठी त्याच्यामध्ये लिहिलेली असते. आणि ती म्हणते की हे सगळी चिठ्ठी सत्या काय आहे, हे सगळं अजून काय झुलवून ठेवलं आहे? सत्या म्हणतो की वाघमारे हे बघा, आपल्या प्रेमाची एक ना एक गोष्ट मी झुलवून ठेवली आहे. तेवढ्यात तिला साडी दिसते, ती म्हणते की ही तर सत्याने मला पहिल्यांदा दिलेली गिफ्ट साडी आहे, म्हणजे सत्याने जी ना ती गोष्ट इथे ठेवली आहे. काय म्हणावं मी आता सत्याला, खरंच ना सत्याने खरंच माझ्यासाठी किती जीव लावून ठेवलं आहे सगळं काही. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे खरंच ना, वाघमारे खरंच माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, तुम्ही समजून का घेत नाही हो?
आणि लगेच मग तो म्हणतो की माझं बोलणं ऐकून घ्या ना. तर मंजूला खूप रडू येत असतं. तर आता लगेच मंजू रडत बाहेर पळत जाते आणि इकडं आता ज्या मम्मी साहेबां त्या आहेत त्या म्हणतात की झाली काय नो घराची झडती, वाघमारे मॅडम पळतच चालल्या इथून. तर आता लगेच ते म्हणते की वाघमारे मॅडम, लगेच मंजू घरापुढे गाडीपुढे येते आणि गाडीपुढे एकटीच रडत बसते. तर इकडं बाकीचे सगळेजण घराची झडती घेत असतात. तर आता इकडं जी ही आहे भारती मावशी, ती सपना त्यांच्या रूममध्ये ती झडती घेत असते. तेवढ्या तिथे आता लगेच सपना येते आणि म्हणते की काय करताय भारती मावशी? भारती मावशी म्हणतात काय गं सपना, तुझ्या साड्या तर खूप भारी आहे गं, मला तर खूप आवडल्या बाई तुझ्या साड्या. तर आता लगेच ती म्हणते की हो ना, माझी चॉईस भारीच आहे. तर जयदीप म्हणतो हो मग तिची चॉईस मी आहे. तर भारती मावशी गोड बोलून त्या सगळ्या साड्या फेकते आणि लगेच ती म्हणते की माझ्या साड्या का फेकताय हो, मला परत घड्या घालाव्या लागतील. तर आता भारती मावशी म्हणतात हे बघ अगं घातल्या असत्या मी साड्या ज्या घड्या, पण काय करणार, माझ्याकडे वेळ नाही ना एवढा, बाईच्या माणसा बाई जातीला किती काम राहतं तुला माहिती ना, त्यामुळं तूच घाल घड्या. आणि भारती मावशी सगळं उचकून पाचकून तिथून निघून जातात. तर आता इकडं खाली येतात. तर आता लगेच इकडं मंजू रडत असते. तेवढ्या तिथे सत्या आणि बलमा येतात आणि म्हणतात काय हो वाघमारे मॅडम, झालं का तुमचं घर चेक वगैरे करून की नाही अजून? तर आता लगेच मंजू म्हणते की मंजू रडते आणि गाडीत जाऊन बसते. सगळे पुढे हवालदार येतात आणि सगळे गाडीत बसतात. तर आता लगेच बलमा म्हणतो की हे बघा वाघमारे, तुम्हाला किती काही शोधलं आणि किती काही झालं ना तरी ह्या घरामध्ये किंवा या अख्ख्या साताऱ्यामध्ये तुम्हाला फक्त सत्याच्या आठवणी सापडतील, दुसरं काहीच सापडणार नाही असं म्हणतो. आणि आता मंजू तिथून जाते. तर इकडं मम्मी साहेब आहे त्या देवाऱ्याच्या पाठीमागून एक कागद काढतात आणि त्याच्यातच ते पुरावे असतात, ते कागद असतो. आणि ती आता सपना संग सपना रूममध्ये घेऊन जाते आणि सपनाला ती सगळे कागद दाखवते आणि सपना म्हणते अहो मम्मी साहेब, तुम्ही हे कागद लपून ठेवले होते, सांगायचे ना मग, द्यायचे ना त्या नेबरटकडे, का नाही दिले तुम्ही? तर मम्मी साहेब म्हणतात यासाठी नाही ठेवले हुक्केल डोक्याचे, मी काय कामासाठी ठेवले आहे असं म्हणते. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.